माशावस्ती ते प्रतापनगर रोडवरील समृद्धी मंगल कार्यालयासमोर रस्त्यावरील ड्रेनेज लाईन चेंबरच्या अपघातात एका तरुणाचा मृत्यू झाला.
संदीप लक्ष्मण खबाले, वय अठ्ठावीस, राहणार उत्तर सदर बाजार, लष्कर याचा माशाळवस्ती ते प्रतापनगर रोडवरील समृद्धी मंगल कार्यालयासमोरील रस्त्यावर ड्रेनेज लाईनच्या चेंबरचा अपघात झाला होता. वीस जानेवारी रोजी रात्री साडेनऊ ते दहाच्या सुमारास हा अपघात घडला होता. या अपघातात त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. त्याला तात्काळ सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. त्याची प्रकृती गंभीर असल्यानं तिथून त्याला गंगामाई हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. चोवीस जानेवारी रोजी त्याचं निधन झालं. त्याच्या पश्चात आई, एक भाऊ, दोन बहिणी असा परिवार आहे. आई मोलमजुरी करून घराचा उदरनिर्वाह चालवत असून संदीप याच्या वडिलांचं निधन सात वर्षांपूर्वी झालं होतं. संदीप हा घरातील सर्वात लहान आणि कमावणारा तरुण मुलगा होता. त्याच्या अपघाती निधनामुळं त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला.
माझा भाऊ रात्री माशाळवस्तीच्या माशाळवस्ती प्रतापनगर जे जाणारा रस्ता आहे त्या रस्त्याच्या इथून तो येत होता. येताना जे महानगरपालिकेच्या चुकीमुळं, त्यांच्या हलगर्जीपणामुळे आज त्याचा जीव गेलेला आहे. तो आमच्यामध्ये नाही आहे. महानगरपालिकेचा जो ड्रेनेजची जे क्षमता आहे त्यांचे एकदम जमिनीपासून नऊ ते दहा इंचच्या वरती आहे, जी जेणेकरून जमीन लेवलला म्हणजे सपाट लेवलला पाहिजे. त्यांच्या हलगर्जीपणामुळे आज माझ्या भावाचा जीव गेलेला आहे. त्या ठिकाणी अंधार होता आणि तेथे लाईटची वगैरे कसलीही सुविधा नाही ना काय नाही.
कधी घडली घटना?
ही घटना शनिवारी संध्याकाळी घडलेली आहे. साडेनऊ ते दहाच्या दरम्यान ही घटना झालेली आहे.
आणि माशाळवस्तीच्या रोडनं निघालता, कारण तिकडं लाईटची काय स्ट्रीटची लाईटची हे जी काय सुविधा नव्हती. मग तिथं ड्रेनेज ओपन होतं हे आम्हाला काय माहीत नाही ते पण, आणि तिथं लाईट पण हे नव्हतं. मग त्याचा ॲक्सिडेंट झाला आहे, त्याचा मृत्यू झालेला आहे. जमिनीपासून ह्या नऊ इंच ना वर होतं ते ड्रेनेज लाईन.
प्रतापनगरकडून विजापूर रोडच्या रोडला येत असताना माशावस्तीच्या जवळ एक ड्रेनेज लाईन होती. त्या ड्रेनेज लाईन जमिनीच्या लेवलपासून नऊ ते दहा इंच वर असल्यामुळे त्याला त्या अंधारात दिसल्या नसल्यामुळे त्याच्यावर जाऊन तो धडकून आज रोजी ते आज चोवीस चोवीस जानेवारी रोजी त्याचा मृत्यू झालेला आहे. आमची एकच मागणी आहे की ज्या असल्या हलगर्जीपणा करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई व्हायला पाहिजे आणि ह्याकडे माननीय आयुक्तालय साहेब जे न्यायाचा दात न्यायाचा बुद्धीचा सागर म्हणून I S officer म्हणून नेमलं जातं महानगरपालिकेकडून, तो आयाचा न्यायालय जो दाता जो आहे अधिकारी यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे असं आमची अपेक्षा आहे. जो बुद्धीचा दाता म्हणून या ठिकाणी आपल्या भारतामध्ये त्यांना रुजू केलं जातं, ह्या लोकांनी त्यांच्यावर लक्ष घालून या चुकीची पुनची सण सहनिशा करून त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, हीच आमची अपेक्षा आहे.